हे पहा, गाडीमधून दिसणारं दोहा शहर. आम्ही एअरपोर्टकडे चाललेलो आहोत. प्रचंड मोठे रस्ते आहेत. सकाळचे आठ वाजलेत. उन्हामध्ये तीव्रता खूप आहे. टेम्परेचर अठ्ठावीस तीस आहे. खूप प्रचंड मोठे रस्ते, ट्रॅफिक आहे गाड्यांची. पाहू शकता आपण ह्या मोठमोठ्या बिल्डिंग्स. ये दोहा शहर, रॉयल सूट्स. हे बांधकाम, आधुनिक शैलीची बांधकामं इथं बरीच दिसत आहेत, जशी इतर शहरांमध्ये, इतर राजधान्यांमध्ये दिसतात. हे मोठे मोठे मॉल्स दिसत आहेत, ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसत आहेत. पहा, अरेबिक भाषेमध्ये आणि इंग्लिश भाषेमध्ये बोर्ड्स आहेत. सुलामिया स्ट्रीट. हे पहा कसे सुंदर रस्ते आहेत. पहा मोठी बिल्डिंग. एअरपोर्टच्या रस्त्याला चाललोय. मर्सिडीज बेंझचे शोरूम. खूप सुंदर शहर आहे. स्वच्छता कमालीची आहे आणि सेवेमध्ये सौजन्य पण चांगलं आहे. इथे पण लेफ्ट हँड ड्राईव्हच आहेत. आता ह्या सिग्नलला आम्ही येऊन थांबलोय. पहा, सर्वजण थांबलेले आहेत. मोटरसायकल हेल्मेटशिवाय फिरत नाहीत आणि गाड्या सगळ्या टोयोटा, पिजो, मर्सिडीज अशा सर्व प्रकारच्या गाड्या आहेत. आता आम्ही सिग्नलला थांबलोय. पहा,
तालिबान में एक ही जाती थी। वहाँ एक है
ह्या मोठमोठ्या बिल्डिंग आहेत. नॅशनल ह्युमन राईट्स कमिटीची बिल्डिंग आहे. पहा, अनेक आशियाई लोक इथं कामगार किंवा सेवेसाठी दिसतात. त्यात भारतीय भरपूर आहेत, श्रीलंकन आहेत. कुठेही हॉर्न नाही, काही नाही. गाड्या शांतपणे थांबल्यात आणि शांतपणाने ग्रीन सिग्नल निघाले की निघाल्या. बघा बघा, प्रचंड रस्ते मोठमोठे, कुठेही स्पीड ब्रेकर नाही रस्त्यामध्ये. हा डिलिव्हरी बॉय डिलिव्हरी द्यायला चाललेला आहे. उन्हाळा प्रचंड आहे. रस्त्यानी बऱ्यापैकी वृक्षारोपण केलंय, झाडं लावलेली दिसत आहेत. खजुराची झाडं भरपूर असतात इथे. बघा या आधुनिक शैलीच्या बिल्डिंग्स. तर असे हे शहर आहे सुंदर. तर आम्हाला वेळ नसल्यामुळे काही साईट सीन्स बघता येणार नाही आहेत. चलो, बाय बाय.